तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण नव्या एका विषयावर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, हा विषय असा आहे, मोठा लक्ष्या आणि वजीर, न्हावीचा वजीर यांनी जो काळ गाजवला त्यावर आपण आज चर्चा करू. विठ्ठल नाना काय म्हणाले हे बी आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, एक काळ होता असा ज्या वेळी मोठा लक्ष्या आणि वजीर, न्हावीचा वजीर ही गाडी टॉपची बैल म्हणून प्रसिद्ध होती. एकदम टॉप, इतकं स्पीड, अंतराने पुढं असायची. कोणती पण साईड असून दे, पब्लिक साईडला असला तरी अंतराने गाडी पुढं असणार, मध्ये असला तरी अंतरानेच गाडी पुढं असणार. तर विठ्ठल नाना स्वतः म्हणाले, आत्तापर्यंत जेवढ्या गाड्या मारल्या तेवढ्यापेक्षा जास्त, सगळ्यात जास्त स्पीड मोठा लक्ष्या आणि न्हावीचा वजीर ह्या गाडीला होतं, असेही विठ्ठल नाना म्हणाले. म्हणजे बघा, एवढं स्पीड होतं गाडीला. जसं की आत्ता आपला बकासूर आहे तसाच त्या गाडी काळ गाजून बसायला मोठा लक्ष्या. मोठा लक्षाचे फॅन असाल तुम्ही पण तर नक्कीच लाईक कराल. धन्यवाद.